अकोल्यात गांजाचा महाजाळ उलगडत चालला आहे. महिला देखील आता या अंमली जाळ्यात अडकताना दिसत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत दोन महिला आरोपींकडून तब्बल छत्तीस किलो गांजा जप्त झाला असून शहर हादरून गेलं आहे. अकोला शहरात अंमली पदार्थांची तस्करी थांबण्याचे नावच घेत नाहीये. आता महिला देखील गांजाच्या धंद्यात सक्रिय झाल्याचे धक्कादायक चित्र उघड झाले आहे. OperationPrahar अंतर्गत सोमवारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या मोठ्या कारवाईत दोन महिलांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल छत्तीस किलो दोन ग्रॅम ओलसर गांजा जप्त करण्यात आला. याची किंमत अंदाजे सात लाख पस्तीस हजार चारशे रुपये इतकी आहे. ही कारवाई गुप्त माहितीच्या आधारे पोस्टे जुने शहर हद्दीतील गंगानगर परिसरात करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या महिलांची नावे बिल्किस बानो सय्यद रफिक आणि कनीज फातेमा सलीम शहा अशी असून त्यांनी दोघे आपल्या घरातूनच गांजाचा व्यवसाय करत असल्याची माहिती आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली असून पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजपाल सिंग ठाकूर, पोलीस अंमलदार फिरोज खान, अब्दुल माजिद, रवींद्र खंडाळे, अविनाश पाचपोर, वसीमुद्दीन भास्कर धोत्रे, एजाज अहमद, खुशाल नेमाडे, किशोर सोनवणे, आकाश मानकर, स्वप्नील खेडकर, स्वप्नील चौधरी, उदय शुक्ला, अन्सार अहमद, अशोक सोनवणे, महिला अंमलदार मेघा मुळे, स्वप्ना चौधरी व चालक मनीष ठाकरे, प्रशांत कमलाकर, विजय यादव, पोलीस मुख्यालय यांच्या सहभागाने हा सर्जिकल अटॅक पार पडला. अकोल्यात दिवसेंदिवस उघड होत असलेल्या अंमली तस्करीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून उडता पंजाबसारखा अंधकार अकोल्यावर तर नाही ना पसरतोय असा सवाल आता निर्माण होत आहे. आरोपींवर N D P S act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जुने शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.